नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण अशा विषयावर संवाद साधणार आहोत जो विषय म्हणजे स्वागत करा. मित्रांनो, कोणी ना कोणी काही ना काही नवीन काहीतरी करत असतो, नवीन प्रयत्न करत असतो, काहीतरी काम करत असतो आणि ते काम नवीन असल्या कारणामुळे आरंभाला आपण काय केलं पाहिजे तर त्या कर्माचं स्वागत केलं पाहिजे. मग ते धार्मिक कार्य असेल किंवा व्यावहारिक कार्य असेल, आपलं चुकतं कुठे, आरंभालाच आपण गुणदोषाची चर्चा करतो, ते टाळून आरंभालाच स्वागत आधी करायला पाहिजे. ते केल्यानंतर गुणदोषाची चर्चा केली पाहिजे, त्यावर संवाद साधणार आहोत. तर केल्या कर्मा स्वागत करी, काही कर्म असेल ते व्यावहारिक असेल, आधी त्याचं स्वागत करा. आरंभे गुणदोषा त्यागुनी, आरंभाला शुभारंभाला गुणदोषाची चर्चा न करता केवळ स्वागत करा. आरंभे गुणदोषा निंदा त्यागुनी, आरंभालाच गुण काय दोष काय त्याची निंदा करणं टाळा. आधी काय करा, सुरुवातीला स्वागत करा, गुणदोष आणि निंदाचा त्याग करा, ते शक्यतो करू नका. कारण कोणी काही प्रयत्न करत असेल, काहीतरी नवीन करत असेल, त्या कर्मामागे अनेक कार्यकर्ते उभे राहत असतात, अनेक प्रकारचे कष्ट घेतलेले असतात आणि मग त्या विषयाचं इतके कष्ट आणि त्या व्यक्तीचे कष्ट प्रामाणिक असतील आणि त्याविषयी जर आपण निंदाच केली आरंभाला तर निंदुनी सत्कीर्ती कलंकित करी. मग त्या विषयाची त्या कर्माची निंदा केल्याने जी काही सत्कीर्ती होती ती कीर्ती कलंकित करायचं कार्य आपल्या हातून घडतं. तसं आपण करू नये. सुरुवातीला किमान का होईना ते कर्म उभं राहत असताना, करत असताना गुणदोषाची चर्चा न करता, निंदा न करता त्याची कीर्ती कलंकित करू नका. आधी सुरुवातीला स्वागत करा. आणि ते कर्म व्यावहारिक झालं, जर धार्मिक असेल, धार्मिक कार्य कोणी उभं करत, कोणी धर्मकर्म करत असेल, धर्मकृत कर्मे स्वागता उभे राही. जे धर्मकर्म आहे, धर्म पुरस्कृत अधिकृत कर्म आहे, जे केल्याने धर्माचा त्या माध्यमाने प्रचार होणार आहे, असं जर कर्म असेल तर त्या कर्माच्या पाठी उभं राहा. ते कर्म स्वागतासाठी आपण उभे राहा. किमान या गोष्टी निंदा गुणदोष टाळा. किमान धार्मिक बाबतीत तरी या प्रकाराने गांभीर्याने राहिलं पाहिजे, ज्या कृतीने धर्माचा प्रचार घडतोय. आणि मग त्या स्वागताला उभं राहिलं आणि मग जनजागृती गुणदोष जाती.
मग जेवढे लोक त्या धर्म कार्याप्रती जागरूक होतील, जनजागृती होईल, मग गुणदोष जातील हळूहळूप्रमाणे, हळूहळूपणे जे काही गुणदोष निर्माण झाले असतील त्या धार्मिक कार्यामध्ये किंवा धर्मकर्मामध्ये ते जनजागृतीच्या माध्यमाने निघून जातील. पण सुरुवातीला आपलं कार्य काय, तर ते कर्माचं स्वागत करणं, त्याच्या पाठी उभं राहणं हे आपलं कार्य आहे, हे धर्माचं कार्य आहे असं समजून करा. त्यामागे गुणदोष आणि निंदा करू नका आणि कीर्ती कलंकित करू नका आणि ते आपल्या माध्यमाने होते त्यात सहभागी होऊ नका. केल्या कर्मा सुकर्मे अव्हेरुणी, पापाचे भागी कुकीर्ती आपुली. ते कर्म जर सुकर्म म्हणजे उत्तम कर्म असेल, ते कर्म आपल्या कर्माने आपण त्याचा अव्हेर करत असेल, निंदा करत असेल, गुणदोषांची सार्वत्रिक चर्चा करत असू, तर त्या धार्मिक कार्यामध्ये आपण असं केल्याने पापाचे भागीदार होत असतो. म्हणून धार्मिक कार्य असेल, धार्मिक विधी असेल, जिथे देवधर्माचा विषय असेल तिथे निंदा करणं टाळा, गुणदोषांची चर्चा करू नका. सुरुवातीला स्वागत करा, जनजागृतीनंतर ते सगळं हळूहळू कमी होईल. पण तुम्ही जर निंदा करणार आणि त्याची धार्मिक कार्याची कीर्ती कलंकित केली तर त्याचे पापाचे भागीदारी आपण होणार आहे, हे लक्षात घ्या. मग धर्मरक्षणे आर्तभावे जो सहभागी, असं धार्मिक कार्य असेल, धर्मकर्म असेल, त्यामध्ये जर आर्त भावनेने आपण सहभागी झालो तर आपल्याला पुण्यफळ प्राप्त होतं. आणि जे निंदा करतात, निंदुनी निषेध करे तो अभागी. जो अशा धार्मिक कार्याचं, धर्मकार्याचं निंदा करतो, निषेध करतो, तो अभागी आहे असं आपण समजलं पाहिजे. जो धर्माची, धार्मिक विधींबाबतीत निंदा करत असेल तो अभागी आहे, पापाचा भागीदार आहे, हाही स्पष्ट होणारच. कारण अशा वेळी पाठी उभं राहिलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे त्या धर्मकार्याचं. आरंभाला म्हणतोय मी, आरंभाला किमान उभं राहा, बळकटी त्या कर्माला द्या. असं धर्मकर्म जेव्हा घडेल आणि असं जर पाठिंबा त्या धर्मकर्माला सुरुवातीपासून मिळेल तर मग धर्म अधिष्ठान तयार होईल आणि त्याला वेळही लागणार नाही. जर सर्व एकवीर भावनेने एकत्र येत असतील आणि धर्मकर्माला पाठिंबा देतील, निंदा गुणदोष त्यागून टाकतील, तर मग त्या धर्मकर्माचं त्याचं स्वागत उत्तम पद्धतीने घडलं असं म्हणता येईल. म्हणून सारांश हाच कीच जर धार्मिक विधी असेल, धर्मकर्म कोणी कार्यकर्ते उभं करत असतील, त्यांच्या पाठीशी आपलं राहणं काम आहे. त्या कार्याला पुरस्कृत करणं ही आपली भावना असली पाहिजे. आणि व्यावहारिक कोणी काही व्यवसाय उभं करत असेल, नवीन काहीतरी करत असेल, तर आरंभाला स्वागताला उभं राहिलं पाहिजे. आरंभाला गुणदोष चर्चा न करता, निंदा न करता त्याच्या पाठी उभं राहिलं पाहिजे. कारण निंदा आणि गुणदोष करून त्या व्यक्तीचा आपण अभेर करतो, त्याचं अधःपतन सुरुवातीपासूनच असं बोलायला लागलो, तो हे केलं नाही, ते नीट केलं नाही, त्याने त्याचं अधःपतन व्हायला लागेल. याविषयी आपण चिंतन केलं, हे आवडलं असेल तर या अध्यात्म मार्ग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धार्मिक बाबतीत गांभीर्याने कार्य करणं आजची आवश्यकता आहे, त्यानुसार हा व्हिडिओ तयार केला, त्या विषयाचं आपण चिंतन केलं. धन्यवाद.